नमस्कार, Pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरातील अतिवृष्टीमुळे पडझड झालेल्या घरांचे पंचनामे. माजी आमदार राहुल मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष नसरीन शहा बर्फीवाले यांनी घेतला पुढाकार. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम, परंडा. नवा वेग, नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता: गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीनं जनजीवन विस्कळीत झालं असून शहरातील अनेक घरांची पडझड झाल्यानं गोरगरिबांचे संसार उघड्यावर आले आहेत. घरांची पडझड झालेल्या लोकांना मदतीची गरज असल्याने माजी आमदार राहुल मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 27 व 28 सप्टेंबर रोजी 2 दिवस परंडा शहरातील विविध भागात पाहणी करून शहरातील शहा बर्फीवाले गल्ली, जुने तहसील कार्यालय, द्रावण भीमनगर या भागातून सर्व घरांचे पंचनामे करण्यात आले. याप्रसंगी परंडा येथील तलाठी BR Davkhare व सहाय्यक गौरव बनसोडे यांनी सर्व भागातील पंचनामे करून शासनाकडून या पडझड झालेल्या लोकांना मदत मिळावी यासाठीचे प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात आले. पडझड झालेल्या लोकांना शासनानं अनुदान देऊन त्यांना आधार देण्याचं काम सरकार करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. याप्रसंगी श्रीहरी नाईकवाडी, नासिर शहा बर्फीवाले, नंदकुमार शिंदे, बाशा शहा बर्फीवाले आदींची उपस्थिती होती. माजी नगराध्यक्षा नसरीन शहा बर्फीवाले यांच्या पुढाकारामुळे नुकसान झालेल्या प्रत्येक लोकांना मदत होणार आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता: वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426 6.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.